शहराच्या अनेक मध्यवर्ती चौकांमधील विस्कटलेली वाहतूक हा चर्चेचा विषय बनलाय. आडवी तिडवी वाहनं, खोळंबलेले वाहन चालक असं दृश्य नित्याचंच झालंय. तसंच amravatiमध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येते. पोलिसांनी रस्त्यावर उतरून वाहन चालकांना माहिती दिली आहे. या संदर्भात सिटी न्यूज प्रतिनिधींनी डीसीपी कल्पना बारवकर यांना प्रश्न विचारले असता हेल्मेटसक्ती आमच्यासाठी नाही तर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आहे असं त्या म्हणाल्या आहेत. हेल्मेट वापरण्याची सवय लागण्यासाठी वेळ लागेल, परंतु नागरिकांनी देखील आपली जबाबदारी ओळखून वागावं असं त्या म्हणाल्या.
आता सध्या शहरामध्ये आपल्याकडे ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू आहे आणि बऱ्याचशा वेळा लोकांच्या तक्रारी येत राहतात की या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे किंवा इथे व्हेकल्स जास्त लागलेले आहेत किंवा या ठिकाणी जाताना आम्हाला त्रास होतो आहे, इतर गोष्टींसाठी की जिथे फेरीवाले आहेत किंवा हातगाड्या लागलेल्या आहेत किंवा अशा अशा तक्रारीमध्ये आता सध्या आपण ट्रॅफिक नियोजन जे सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की आपण एक 8-10 दिवसाचा ड्राईव्ह घेतलेला आहे. या ड्राईव्हमध्ये आपण कुठेही उभ्या असलेल्या गाड्या, त्याचप्रमाणे मॉडिफाईड केलेल्या गाड्या, लायसन्स नसणारे किंवा हेल्मेट नसणारे किंवा सायलेन्सर इतर हे आहेत ते मॉडिफाईड करून लावलेले, त्याचप्रमाणे ट्रिपल सीट, हेल्मेट नसणारे, या सगळ्या कारवाई आपण ज्या वाहतुकीच्या दृष्टीने आवश्यक आहेत त्या सगळ्या सुरू केलेल्या आहेत. आणि हा ड्राईव्ह आपण 8 ते 10 दिवसाचा घेणार आहे. आपण रोजच्या रोज साधारणतः 400 ते 350 केसेस आपण करत आहोत. फक्त केसेस करणं हा आपला उद्देश नाही, तर या केसेसच्या माध्यमातून आपल्याला जनजागृती करायची आहे की निदान फक्त ट्रॅफिकमध्ये जी सुधारणा करायची आहे किंवा सुरक्षेच्या दृष्टीने जे उपाय करायचे आहेत ते केवळ आमच्यासाठी नाही आहे, ते सर्वसामान्य जनतेसाठी आहेत आणि ते जनतेने त्याचा उपयोग आपल्यासाठी करतो आहोत किंवा आम्ही त्यांच्यासाठी तो उपयोग व्हावा याच्यासाठी प्रयत्न करतो, याचं जनतेला थोडंसं कुठेतरी नॉलेज पाहिजे, याच्यासाठी हा सगळे सोपस्कार आमचे चालू आहेत. आता सध्या आपल्याकडे हेल्मेट सक्ती पुन्हा असं झालं की पुन्हा कोर्टाने आदेश दिलेले आहेत आपण हेल्मेट सक्तीची कारवाई करा, पण आपल्याकडे जी हेल्मेट सक्तीची जी कारवाई आहे ते पहिल्यापासूनच सुरू आहे. आता फक्त इतकं झालेलं आहे की फ्रंट सीटवर जो ड्रायव्हर आहे किंवा गाडी जो चालवतो आहे त्याच्या व्यतिरिक्त जो बॅक साईडला बसलेला आहे किंवा दुसरा बसलेला आहे की त्याच्यावर सुद्धा आपल्याला कारवाई करता येईल असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्याच्याप्रमाणे आपण ते करणार आहोत. पण त्याही आधी आपण हेल्मेटची जी कारवाई सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आजचं फक्त आपण साधारणतः 100 ते 150 केसेस रोज करतो आहोत. पण जी पिलियन सीट किंवा पाठीमागे बसलेल्या व्यक्तीवर आपण जी कारवाई करणार आहे ती आधी आपण जनजागृती करणार आहे आणि त्याच्यानंतरच करणार आहे, जेणेकरून लोकांना असं नको वाटायला की अशी कारवाई सुरू केलेली आहे तर ती योग्य नाही आहे. त्यासाठी आपण जनजागृती करूयात आणि ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की वाहतुकीसाठी योग्य काय आहे किंवा वाहतूक करताना आपण जे वाहन वापरतो आहोत किंवा वाहन वापरताना जी सेफ्टीची आवश्यकता आहे ती जबाबदारी जशी आमची आहे तशी लोकांची पण आहे. तर मला असं वाटतं लोकांना मी असं सांगू शकते किंवा असं आवाहन करते की त्यांनी सुद्धा आपली जबाबदारी काय ही जबाबदारी ओळखून वाहन चालवावे.
म्हणून वाहन चालवणारे सुद्धा हेल्मेट घातलेले नसतात. स्पेशली आपल्या amravatiमध्ये आपण जेव्हा बघतो वाहतुकीची कोंडी तर असतेच, पण हेल्मेट घालताना खूप रेअर काही ड्रायव्हर्स आपल्याला दिसतात, म्हणजे नाही हेल्मेट घालत, त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार?
कारवाई आपल्याकडे सुरू झालेली आहे. मी मगाशीच म्हटलं की आपल्याकडे कारवाई सुरू झालेली आहे. रोजचे आपण 150 आणि 200 केसेस करतो. amravati एक छोटं शहर आहे आपलं आणि असं होतं की शहरामध्ये लोकांचा जो ट्रॅव्हलिंग टाइम आहे तो फार कमी आहे. म्हणजे घरातनं निघाल्यानंतर 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर जायचं आहे, मग मी हेल्मेट का वापरू किंवा त्याचं मला ओझं होतं आहे. आणि बऱ्याच वेळा लेडीज लोक पण, लेडीज जे आहेत त्यांना आवश्यक, आपल्याला हेल्मेट आवश्यक नाही कारण आपल्याला खूप कसं काम असतात, मग त्याचं ओझं कुठं बाळगायचं. हे जे विचार आहेत हे लोकांच्या डोक्यामध्ये आणखीन आहेत आणि ते कुठेतरी बाजूला सरणं गरजेचं आहे की that is for safety, ते सेफ्टीसाठी आहे. तर हे करण्यासाठी तर प्रयत्न तर खूप करावे लागणार आहेत, पण हे मी म्हणू शकत नाही की 100% लोक ते हेल्मेट वापरतीलच किंवा वापरायला लागतील. आम्ही आमच्या कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहोत की असे दिसले की आम्ही कारवाई करत आहोत. मी म्हटलं ना की बहुतेक साऱ्या जास्तीत जास्त केसेस आमच्याकडे हेल्मेटच्या होतात आहे आणि तरी सुद्धा रोजच्या रोज त्या होतच राहतील. फक्त लोकांनी हेल्मेट घालणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि कायदेशीर कारवाई आम्ही करू.
तुम्ही अतिक्रमणची कारवाई करता, तुम्ही अतिक्रमणची कारवाई केल्यानंतर दर 2 दिवसानंतर परत जसं तसं ते अतिक्रमण असतं. मग हे रोखण्यासाठी किंवा हे म्हणजे तुम्हालाही त्रास आणि सामान्य जनतेलाही त्रास, तर यावर काय प्रशासनाकडनं?
प्रशासनच कारवाई करत आहेत की गाड्यांवर कारवाई करतोय, रोजच करतोय. म्हणजे आम्ही कारवाई करायला कुठे दमत नाही आहे, आम्ही कारवाई करतो, आजही करतो आहोत, पुन्हा गाड्या आल्या की पुन्हा करतो. म्हणजे हे रिपीटेडली आमची कारवाई सुरूच आहे. म्हणजे आम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई करतो, तिथले साहित्य जप्त करतो, सगळ्याच गोष्टी करतो. पण हे सतत होत राहणार, आम्ही सतत कारवाई करत राहणार. म्हणजे आमचं ते काम आहे जे आम्ही करत राहणार आहे. फक्त ते तिथे अतिक्रमण झाल्यानंतर त्याच्यावर आम्ही कारवाई जर करत नसलो असतो तर हा विषय आला असता की आम्ही कारवाई करत नाही.
नाही, तुमच्याकडनं कारवाई होते आणि ती रोज होते, गाड्याही उचलल्या जातात, पण परत येऊन म्हणजे तिथे कुठेतरी त्यावर गचक बसावी किंवा त्यांना कुठेतरी त्या गोष्टीची भीती वाटावी की प्रशासन आपल्यावर कारवाई करतं, कारण आपण इथे आपल्याला परमिशन नसताना आपण इथे अवैध पद्धतीने आपण इथे आपलं दुकान थाटतो. तर अशावर काय की ते त्यांना ते जाणीव व्हावी त्या गोष्टीची.
मी तेच सांगते की आम्ही रोज कारवाई करतो म्हणजे आम्ही जाणीवच करून देतो आहोत की आम्ही कोणाला एक्सक्यूज करत नाही त्याच्यामध्ये. पण काय होतं तिथे की आज ज्याच्यावर कारवाई केलेली आहे, त्याचे साहित्य जप्त केलं, त्याला काही करता येत नाही, त्या ठिकाणी लगेचच दुसऱ्या दिवशी दुसरा माणूस येतो आणि पुन्हा तेच सुरू करतो आहोत. कारवाई करणं तर आमचं चालू आहे. वचक बसवणं म्हणजे वचक तर ऑलरेडी आहे की जेव्हा कारवाई करणार आहोत तर त्यांना माहितीच आहे की दर 2 दिवसांनी कारवाई होती आहे. आम्ही आमच्याप्रमाणे प्रयत्न करतो आहोत.